नमस्कार, Parent Academy India या आमच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज या व्हिडिओमध्ये मी एका अत्यंत गमतीदार गोष्टीबद्दल तुमच्याशी बोलणार आहे. आपण सगळेजण चुका करतो. म्हणजे मान्य आहे की तुमच्यापैकी काही लोकांना असं वाटत असेल की आपल्याकडून कधीच चुका होत नसतील, त्यांनी शेजारच्या व्यक्तीला विचारावे किंवा आईवडिलांना विचारावे. पण प्रत्येकाच्या हातून काही ना काही चूक घडते, रोज घडते, अनेकदा घडते. म्हणजे वेगळ्या वेगळ्या चुका वेगळ्या वेगळ्या वेळेस घडतात. हा मनुष्य जातीचा नॉर्मल नियम आहे, बरोबर? चुका करणारे आपण सगळेजण नॉर्मल असतो असं आपण म्हणतो. जेव्हा ही चूक दुसऱ्याच्या संदर्भात केली जाते तेव्हा आपल्याला वाईट वाटतं, आपल्याला त्या व्यक्तीला सॉरी म्हणायची इच्छा असते, तू मला माफ कर, क्षमा कर असं म्हणायची इच्छा असते. काही काही धर्मांमध्ये तर या क्षमापनेचा एक अख्खा वेगळा दिवस ठरलेला असतो की त्या दिवशी जाऊन तुम्ही वर्षभरात ज्या लोकांना काहीतरी त्रास दिलेला आहे, तुमच्या हातून मुद्दामून किंवा अनवधानाने काहीतरी चुका झालेल्या आहेत, कोणीतरी दुखावलं गेलेलं आहे, त्यांच्याबरोबरचं नातं परत ठिकाणावर आणायला तुम्हाला अजून एक संधी दिली जाते. अशा प्रकारे आपल्या चुकीचं भान असणं आणि त्या चुकीपायी नातं न तुटू देणं, त्या व्यक्तीला माफी मागून त्याची क्षमा मागून परत एकदा ते नातं ठिकाणावर आणणं, कदाचित अजून बळकट करणं, हा आपला सगळ्यांचा उद्देश असतो. आणि हे खूप महत्त्वाचं सोशल स्किल आहे, हे लाईफ स्किल आहे. कारण हे जवळच्या नात्यांमध्ये लागतं, हे अनोळखी लोकांबरोबरच्या झालेल्या तात्पुरत्या नात्यांमध्ये लागतं, हे नेहमीच लागतं सगळीकडे. अशा प्रकारचं हे कौशल्य आहे आणि हे आपल्या मुलांनी शिकावं अशी आपली खूप इच्छा असते. आपण अनेक लोकांना सॉरी म्हणताना ऐकतो, पण त्यातल्या बऱ्याचशा हे सॉरी म्हणणं हा फक्त उपचारात्मक वरवरची केलेली गोष्ट असते. आपल्यालाही माहिती असतं की या व्यक्तीला कणभरही वाईट वाटलेलं नाही आहे, पण आत्ता गाडी अडकलेली पुढे सरकावी ह्याच्यासाठी तो फक्त सॉरी म्हणतोय. खरी जेन्युइन सॉरी कशी असते हे आपण तीन टप्प्यात आज शिकूया. त्यातला जो पहिला टप्पा आहे ना, त्याला म्हणतात फीलिंग सॉरी. म्हणजे आपल्या हातून जे काही घडलेलं आहे, काही उद्देश असो, आपण आता उद्देशाच्या फंदात पडतच नाही आहोत, आपल्या कृतीमुळे किंवा आपण काहीतरी न केल्यामुळे कोणाला तरी त्याचा त्रास झालेला आहे ह्याची जाणीव असणे आणि त्याबद्दल वाईट वाटणे, हे फीलिंग सॉरी झालं. की एकच बिस्किट होतं आणि मी ते खाऊन टाकलं. बहीण शाळेतून आली तेव्हा तिच्यासाठी काही शिल्लक नव्हतं. तिने डबा उघडून बघितला, तो डबा रिकामा होता आणि तिचं तोंड पडलं. कारण सकाळी जेव्हा दोन बिस्किटं होती तेव्हा तिने एकच बिस्किट खाल्लं होतं आणि एक दुपारी आल्यावर खाईन म्हणून तिथे ठेवलं होतं आणि ते मी खाऊन टाकलं.
ती माझ्यावर रागवलेली नाही आहे, ती अजून येऊन बोललेली नाही, पण मला हे जाणवलं की तिने स्वतःसाठी इतक्या काळजीपूर्वक ठेवलेलं बिस्किट मी खाऊन टाकलं. हे फिलिंग सॉरी झालं. हा पहिला आणि सर्वात महत्त्वाचा टप्पा आहे की आपल्या कृतीमुळे दुसऱ्या कोणाला तरी दुःख पोहोचलेलं आहे, त्रास झालेला आहे, वेदना झालेली आहे, ह्याची जाणीव असणं आणि त्याबद्दल वाईट वाटणं, माझ्या हातून ही चूक झाली, मी ही चूक केली हे वाटणं ही पहिली झ टप्पा झाला. दुसरा टप्पा is saying sorry, म्हणजे त्या व्यक्तीला आपण सॉरी म्हणणे. पण नुसतं सॉरी बरं का रे असं ह्याला सॉरी म्हणत नाहीत. डब्यामध्ये एकच बिस्किट होतं, तू ते ठेवलं होतंस जपून, पण मी ते खाऊन टाकलं, त्याच्यामुळे तू आलीस तेव्हा इथं बिस्किट शिल्लक नव्हतं. I am really sorry for that. ते बिस्किट अशा प्रकारे खाऊन टाकल्याबद्दल सॉरी. ही चार वाक्य बोलावी लागतात. म्हणजे तुम्हाला कशाबद्दल सॉरी वाटतं आहे आणि तुम्हाला ती जाणीव कशी झाली हेही त्या शब्दांमधनं दाखवावं लागतं. की डब्यात एक बिस्किट होतं, मी खाऊन टाकलं बरं का, सॉरी हां, तुला हवा असेल तर. अशी वरवरची तोंडदेखलेपणाची, मानभावीपणाची ही क्षमा नव्हे की तू ते स्वतःसाठी शिल्लक ठेवलं होतं. कारण आपल्याला माहिती आहे की त्यातलं अर्धं खाता आलं असतं ना, अर्धं तिच्यासाठी ठेवता आलं असतं, पण आपण अख्खं खाऊन टाकलं. ही जाणीव की माझ्या हातून हे जे काय घडलेलं आहे, मी हे जे काय केलेलं आहे, ह्याच्यात तुला त्रास झाला आहे, ह्याची पूर्ण जाणीव त्या व्यक्तीपर्यंत पोहोचवणं गरजेचं असतं. ह्याला म्हणतात सेईंग सॉरी. आणि ह्याचा तिसरा टप्पा जो आहे त्याला डुईंग सॉरी म्हणतात. म्हणजे फिलिंग सॉरी, सेईंग सॉरी आणि डुईंग सॉरी. म्हणजे काय, तर थांब, मला आईने दिलेली एक कॅडबरी माझ्याकडे आहे, ती मी घेऊन येतो, आपण दोघं ती खाऊया किंवा ही तू खा. म्हणजे त्याच्याबद्दल काहीतरी कृत्य असं करायचं असतं की ज्यानी तुमच्या झालेल्या चुकीचं हे प्रायश्चित्त झाल्यासारखं होईल. म्हणजे ते काशीला जाऊन सोन्याची मांजर वगैरे वाला प्रकार. या तिन्ही टप्प्यांमधनं जेव्हा तुम्ही जाता तेव्हा तुमचं सॉरी, तेव्हा तुमची क्षमापना ही पूर्ण होते. Feeling sorry, saying sorry and doing sorry हे तीन टप्पे फार महत्त्वाचे असतात. हे जेव्हा मुलं तुम्हाला करताना बघतात आपापसात मोठ्या माणसांमध्ये आणि त्यांच्या बाबतीत सुद्धा, तेव्हा मुलांना हे आपोआप शिकायला मिळतं. ह्याच्याबद्दल बसून तुम्ही जर वर्कशॉप घेतलं मुलांचं तर मुलं सॉरी म्हणायला शिकत नाहीत. जेव्हा ते त्यांच्या घरातली मोठी माणसं, त्यांच्यासाठी महत्त्वाची असलेली मोठी माणसं असे वागताना वारंवार बघतात, तेव्हा हे योग्य आहे, हे करायला पाहिजे, हे मीही करायला पाहिजे, म्हणजे मी यांच्यासारखा मोठा होईन, या उद्देशाने मुलं ते करायला शिकतात.
हे इतकं म्हटलं तर सरळ साधं आहे, म्हटलं तर अवघड आहे, कारण ह्याच्यात तुम्हाला तुमचं स्वत्व थोडं गुंडाळून ठेवावं लागतं. आणि तोच तुम्हाला सांगण्याचा माझा चौथा महत्त्वाचा मुद्दा आहे की जेव्हा तुम्ही सॉरी म्हणता तेव्हा तुम्ही त्याच्यामध्ये त्याचं जस्टिफिकेशन देणं अपेक्षित नाही आहे की अगं मला खूप भूक लागली होती म्हणून ते मी बिस्किट खाऊन टाकलं, हे जर तुम्ही म्हणणार असाल तर तुम्ही त्या सॉरीवर पाणी फिरवताय. म्हणजे तुम्ही त्या व्यक्तीला असं सांगताय की तुझ्या गरजेपेक्षा माझी गरज मोठी होती म्हणून मी ती माझी गरज आधी पूर्ण करून घेतली, तू काही एवढं वाईट वाटून घेऊ नकोस. ह्याचा अर्थ तुम्ही त्याचं दुःख छोटं म्हणता आहात तुमच्या गरजेपेक्षा. हा फार महत्त्वाचा भाग आहे. विशेषतः पालक कधी कधी रागात मुलांना काहीतरी बोलून जातात, एखादा फटका मारतात आणि नंतर सॉरी हं मी तुला मारायला नको पाहिजे होतं, पण तू असा वागतो तेव्हा माझा अगदी राग हाताबाहेर जातो, किंवा तू असं करत राहिलं तर या वाईट सवयी लागतील आणि मग पुढे तुझं किती नुकसान होईल ना, त्याच्यासाठी मला ते करावं लागलं, असं करून एका चुकीच्या कृत्याचं जस्टिफिकेशन देतात. याचा मुलांना अर्थ असा लागतो, जेव्हा वारंवार हा अनुभव येतो की समोरचे माणूस समोरचा माणूस काहीतरी वेडवाकडा वागतो, त्याच्याबद्दल तोंडखलेपणाने सॉरी म्हणतो, पण त्याचं एक्सप्लेनेशन अशा प्रकारे देतो की ॲक्च्युली जबाबदारी माझ्यावरच येऊन पडते की मी जर हे केलं नसतं तर त्याला मारावंच लागलं नसतं, म्हणजे आता माझ्यावर दुहेरी जबाबदारी झाली. एक म्हणजे मी चूक केली आणि दुसरी म्हणजे इतक्या चांगल्या देव माणसाच्या मनामध्ये इतकी काहीतरी भयंकर निगेटिव्ह भावना निर्माण केली मी की त्याच्या हातून काहीतरी वाईट कृत्य झालं, म्हणजे त्याच्याही कृत्याची जबाबदारी माझ्यावर येऊन पडली. हे किती भयंकर आहे. हे इतक्या वेळा होतं, हे कोणाच्या लक्षातही येत नाही. आणि मग ह्याच्यातनं सुटायला मुलं काय करतात, मुलं हे शिकतात की काहीही कृत्य करायचं असतं, पकडलं गेलं तर सॉरी म्हणायचं असतं आणि काहीतरी जस्टिफिकेशन द्यायचं असतं. म्हणजे कायमच जस्टिफिकेशन शोधत फिरायची असतात आणि आपल्याला जे महत्त्वाचं वाटतं आहे ते एनिवे करून टाकायचं असतं आपल्या मनाप्रमाणे आणि त्याला काहीतरी जस्टिफिकेशन चिपकवून द्यायचं, विषय संपला. ह्यानी काही व्यक्तिमत्वाची वाढ होत नाही, ह्यानी काही नाती सखोल होत नाहीत, ह्यानी एक प्रकारचं बेगड तयार होतं की ज्याच्यात आतमध्ये तुम्ही तुम्हाला हवं ते करता आहात, पण वर काहीतरी एक चांगली इमेज ठेवायचा प्रयत्न करता आहात आणि आजूबाजूचे सगळे लोक अशा इमेजेस घेऊन फिरत असतात, त्याचं आपल्यालाही जाणीव असते, त्या खोटारडेपणाचं आपल्याला पूर्ण भान असतं आणि त्यांच्या खोटारडेपणाला उत्तर म्हणून आपणही खोटारडेपणा करायला सुरुवात करतो. हे फार मोठी फिलॉसॉफी झाली. पण छोट्या मुलांना शिकवताना, आपल्या बरोबरच्या मुलांना, आपल्या मुलांना शिकवताना त्यांच्याबरोबरच्या नात्यामध्ये हा बेगडीपणा येऊ नये. माणूस आहोत, हातून चुका होतात, त्या चुका स्वतःला जाणवणे, त्या चुकेबद्दल काय चूक केली हे शब्दात सांगून त्याबद्दल क्षमा मागणे आणि ते कॉम्पेन्सेट करायला, त्याचं प्रायश्चित्त करायला काहीतरी छोटीशी छान गोष्ट करणे. म्हणजे मी आज सकाळी तुझ्यावर जोरात रागवलो, हे घे आयपॅड, असं प्रायश्चित्त नाही. मी तुला एक गोष्ट वाचून दाखवतो. पुढच्या वेळी जेव्हा मला खूप राग आलेला असेल तेव्हा मी हे मुद्दाम कंट्रोल करायचा प्रयत्न करेल. मी दोन पावलं चालून येईन आणि मग तुझ्याशी पुढचं बोलेन. अशा प्रकारे ते प्रायश्चित्त असू शकतं की जे सकारात्मक प्रायश्चित्त आहे. तर अशा काहीतरी गोष्टी तुम्ही करू शकता. या गोष्टी जेव्हा वारंवार मुलांना बघायला मिळतात, अनुभवायला मिळतात, तेव्हा मुलं त्याप्रमाणे स्वतःला घडवत जातात. चाइल्ड सायकॅट्रिस्ट म्हणून माझ्या दृष्टीने हा संस्कार आहे, ह्याला संस्कार म्हणतात. संध्याकाळी देवापुढे दिवा लावायचा आणि बसून शुभंकरोती म्हणायचं, ही प्रथा झाली. एकमेकांशी जेन्युइनली कसं वागायचं, जवळच्या माणसांशी आनंद आणि नाती कशी टिकवून ठेवायची आणि कळत नकळत होणाऱ्या गोष्टींमधनं ही नाती कशी वाचवायची, हे खरे संस्कार आहेत. आपण आपल्या मुलांना असे संस्कार देऊया.